नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. मित्रांनो, I P L league ही जगातील सर्वात लोकप्रिय म्हणून ओळखली जाते. त्याचे कारण म्हणजे इथे खेळाडूंना भरमसाठ पैसा दिला जातो. त्यामुळे वेस्ट इंडिजसारख्या देशाचे खेळाडू देशासाठी न खेळता I P L खेळण्यास प्राधान्य देतात आणि याच पैशामुळे ही लीग जगातील सर्वात लोकप्रिय लीग म्हणून ओळखले जाते. येणाऱ्या I P L लिलावात अनेक खेळाडूंना करोडो रुपयांची बोली लागणार आहे. तर आज आपण आजपर्यंत I P L मधून सर्वाधिक कमाई करणारे खेळाडू कोण आहे ते पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर I P L मध्ये सर्वाधिक कमाई करणाऱ्यांमध्ये विराट, धोनी आणि रोहित सारखे दिग्गज खेळाडू टॉप पाच मध्ये येतात. आज आपण मीडिया रिपोर्टनुसार I P L मधून सर्वाधिक पैसा जमवणारे खेळाडू पाहणार आहोत. नंबर पाच वरती सुनील नरेन आहे, ज्याने आतापर्यंत I P L मधून एकशे तेरा पॉईंट दोन कोटी रुपये कमवले आहे. तर नंबर चार वरती ऑलराऊंडर रवींद्र जडेजा आहे, ज्याने आतापर्यंत I P L मधून एकशे पंचवीस करोड रुपये कमवले आहे. नंबर तीन वरती विराट कोहली येतो. त्याने आतापर्यंत I P L मधून एकशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट दोन करोड रुपये मिळवले आहे. तर नंबर दोन वरती आहे I P L मधील सर्वात लोकप्रिय खेळाडू महेंद्रसिंग धोनी. धोनीने आतापर्यंत I P L मधून जवळपास एकशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट आठ कोटी रुपयांची कमाई केली आहे. नंबर एक वरती आहे हिटमॅन रोहित शर्मा. रोहित शर्मा हा I P L इतिहासात सर्वाधिक कमाई करणारा खेळाडू आहे. रोहितने आतापर्यंत I P L मध्ये सर्वाधिक एकशे चौऱ्याण्णव पॉईंट सहा करोड रुपयांची कमाई केलेली आहे.